देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गारवाड तालुका माळशिरस येथील सुळकी आई देवी हे उंच डोंगरावर असलेले प्रसिद्ध असे देवस्थान आहे. या देवीची यात्रा कोजागिरी पौर्णिमा व त्याच्या दुसऱ्या दिवशी असे 2 दिवस असते. या यात्रेला गावातील व गावाच्या आसपासचे व जिल्ह्यातील हजारो भाविक दुरून दर्शनासाठी येऊन यात्रेत देवदर्शनाचा लाभ घेतला. या यात्रेनिमित्त ग्रामपंचायत गारवाड सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व सदस्य व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील ग्रामस्थ यांनी भरपूर प्रयत्न करून यात्रा व्यवस्थित पार पाडण्यास सहकार्य लाभले. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र माणकी व उपकेंद्र गारवाड यांचे सर्व कर्मचारी फर्स्ट वैद्यकीय अधिकारी डॉक्टर माने देशमुख सर व डॉक्टर सय्यद मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार सुळके आई देवी यात्रेनिमित्त औषधोपचार केंद्र उभारून गरजू रुग्णांना सेवा करण्यात आली. त्यामध्ये फार्मासिस्ट, क्लार्क, आरोग्य सहाय्यक, सर्व आरोग्य सेवक, सर्व आरोग्य सेविका, आशा सुपरवायझर, आशा सेविका व इतर सर्व कर्मचारी यात्रेकरूंना, भाविकांना आरोग्यसेवा देऊन आपले सामाजिक कर्तव्य बजावले. आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.